मित्रांनो, दहा लाख रुपयापर्यंतचे वेतन करमुक्त करा. अधिकारी महासंघाचं अर्थमंत्र्यांना जे आहे पत्र दिलेलं आहे. नोकरदार वर्गासाठी असलेल्या कर रचनेत मागील अनेक वर्ष बदल झालेला नाही. यावेळी अर्थसंकल्पात नोकरदार वर्गासाठी दहा लाख रुपयाचे वेतन करमुक्त करण्याची घोषणा जी आहे, मागणी जी आहे, महाराष्ट्र राजपत्रित अधिकारी महासंघाने केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे केलेली आहे. तर जे काही नोकरदार वर्ग आहे त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बाब आहे. दहा लाखापर्यंतची जी आहे वेतन करमुक्त करण्याची मागणीला जोर धरला आहे. या पत्रात महासंघाने कर रचनेत बदल करण्याचे सुचवले आहे. अधिकारी महासंघाने दिलेल्या प्रस्तावानुसार दहा लाख रुपयापर्यंतच्या वेतनावर कोणताही कर आकारला जाऊ नये. दहा लाखापासून पंधरा लाखापर्यंत पाच टक्के, पंधरा लाखापासून वीस लाखापर्यंत दहा टक्के, तर वीस लाखापासून पंचवीस लाखापर्यंत वीस टक्के, तर पंचवीस लाखाच्या पुढे तीस टक्के अशी कर रचना करण्यात येण्याची मागणी जी आहे महासंघाने पत्रामध्ये केली आहे. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी दोन लाखाची अतिरिक्त सवलत देण्याची सुद्धा मागणी करण्यात आलेली आहे. या शिवायच महासंघानं जे आहे गृहकर्ज व्याज मर्यादा साडेतीन लाख रुपयापर्यंत वाढवण्याची आणि वैद्यकीय विमा प्रीमियमवरील सूट पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत वाढवण्याची मागणी केलेली आहे. या सवलतीमुळे वेतनदार वर्गाला दिलासा मिळेल असे महासंघाचे मत आहे. तरी दहा लाखा रुपयापर्यंत जर वेतन हे करमुक्त केलं तर याच्यामुळे नोकर वर्गाला बराचसा दिलासा मिळणार आहे. तरी तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, सर्व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.